काय काय ग, थोड्या वेळाने पाणी दाखवावं लागेल. हे पोरं कुठं जाऊन बसले बा? आंब्याच्या झाडाखाली खेळू राहिले वाटतं. त्यांना सांगून जातो, चारा पाणी करा, मला गावात जायचंय. जातो त्या पोरा इकडं.
थापडी थापडी गुलाची पापडी तीन चार तीन पुऱ्या दर्ग बीबी हाच कान तू यायचा कांदर. आपडी थापडी गुलाची पापडी तीन चार तीन पुऱ्या दर्ग बीबी हाच कान तू माझा कान पकड. आपडी थापडी गुलाची पापडी तीन चार तीन पुऱ्या दर्ग बीबी हाच कान तू माझा कान धर.
चांगली आपडी थापडी चालली न काय तुमची? हा काय रे यार, त्या गायला पाणी कोण दाखवील? तुला सांगितलं होतं ना सकाळी गायला चारा पाणी करायचा, पाणी दाखवायचं. हा इथं येऊन मस्त चात्याबरोबर खेळून राहिलाय काय? हा बरं खेळ, थोडा वेळ कर, मी आता गावात चाललोय.
हम्म.
गावामध्ये ना लाईट बिल भरायला चाललोय मी. हा थोडं वेळ खेळून झालं का गायला चारा पाणी कर. हं? तुला काय आणू गावातून?
फ्रुटी आणि भत्ता.
फ्रूट आहे आणि भत्ता.
हा.
तुम्ही किती जण आहे? एक दोन तीन चार, चार फ्रूट आहे आणि एकच भत्ता.
हा.
चालेल ना?
हा.
गपचित खेळा बरं का ग दीदी, मारामारी करू नका. मी लगेच जातो आणि लगेच येतो. हा तुम्हाला फ्रुट्या घेऊन येतो. ओके चला खेळा.
चल ठेवा हात. अ, तू हिचा कांदा रेला होता ना? तू माझा कांदा रेला होता ना? तू माझा कांदा रेला होता ना? आपडी थापडी गुलाची पापडी तीन चार तीन पुऱ्या दर्ग बेबी हाच का. चाव म्याव चाव म्याव बुर.
आज मला चार मुलं मस्त पोट भरून जेवण होईल.
आता गावात जाऊन का उपयोग नाही झाला. लाईट बिल भरायला गेलो पण लाईटीचं ऑफिसच बंद होतं. आता उद्या परत जावं लागेल. उद्याची शेवटची मुदत आहे, उद्या नाही भरलं तर दंड पडेल. तर उद्या पहिलं सकाळी जातो, लाईट भरतो. चला आता घरी जातो. बरं झालं हे पोरांना फ्रुटीन भत्ता तरी आणलाय. वाट पाहत बसले असेल पोरं आता.
आंबा तोडू का?
नको नको.
राजाला बोलू का?
नको नको.
राजा काय रे पडच तुला येतं का? आंबा तोडू का?
नको नको.
राजाला बोलू का?
नको नको.
पोलिसाला बोलू का?
नको नको.
काय रे अजून तू इथंच आहे का?
काय? हा.
गायला पाणी दाखवलं का?
हा दाखवलं.
<coughs> या बाई फ्रुटी आणली तुला. हा हा बाई, आता तुम्ही दोघं आणि तुम्ही दोघं अर्धे अर्धे घ्या ना, हा भत्ता घ्या. हा बरं का, मी लाईट बिल भरायला गेलतो पण ऑफिस बंद होतं. आता उद्या परत जावं लागेल. तुम्ही थोडा वेळ खेळा आणि घरी ये बरं का तू.
हम्म
हा जाऊ का?
जा.
लय ऊन आहे अजून, उन्हाचं नाका खेळू. जाऊ का मग?
जा. माझ्या पप्पाने मला दोन दोन फ्रुटी आणल्या.
किती आरव?
वीस रुपयाचे आणि ही पण वीस रुपयाची, चाळीस रुपये झाले. चाळीस रुपये. हा हा भत्ता वीस रुपयाचा, हम्म, नव्वद रुपये झाले. नव्वद. फोडायची का रे ही फ्रुटी? फोडायची का भत्ता फोडायचा? हे हम्म.
मला फ्रुटी दे.
नाही देणार. मी नाही देणार माझ्या वस्तू. आम्ही नाही देणार.
ए, नाही तर मी तुझा जीव घेऊन टाकल.
नाही. ए, सोड. ए, सोड त्याला.
फ्रुटी बत्ता दे. ए, तू कपडे उठाण्या.
नाही देणार.
काय रे?
ए, नाही दे.
मला लय भूक लागली, मला खायला द्या.
होय, ती खायला मागू राहिली. हा ए ए सोड ना त्याला.
पप्पा.
अगं मी चाळीस रुपयाचा भत्ता आणलाय आणि या फ्रुट्या चाळीस रुपयाचा, ऐंशी रुपयाचा आणले पोरायला खायला.
ते मला काही नको सांगू, मला फक्त खाण्यापिण्याशी मतलब आहे.
त्याला अगं
मला भत्ता आणि फ्रुटी दे, नाही तर मी तुझ्या पोराचा नरड्याचा घास घेईन.
हे आरो जाऊ दे मरू दे, सोड त्याला. धर हे घे भत्ता घे, सोड त्याचा. <coughs> बाबू हा ये घे ये घे.
फ्रुटी पण दे.
हे पोरानं उठा रे, हे उठा उठा, हे उठा, हे उठ रे चेत्या, हे पळा तिकडं पळा तिकडं पळा, ए चेत्या इकडे, हे पळा, हे पळ पळ.
उद्या पण घेऊन या, उद्या पण मी तुमची वाट बघेन.
अरे किती डेंजर हाडळ होती रे ती. अरे तुम्ही सारे सकाळची खेळू राहिले ना तिथं, तुम्हाला काय तिचा आवाज बिवाज आवाज काय झाला नाही का?
नाही.
काहीच नाही. ती नक्की ना फ्रुटीच्या आणि भत्त्याच्या वासाने आली असं आहे ना? आहे ना गाक्ष? आयला किती डेंजर आहे हा. तुम्हाला मी ऐंशी रुपयाचा खावा आणलाय, चाळीस रुपयाच्या फ्रूट आणि चाळीस रुपयाचा भत्ता. खुशाल ती हाडळ घेऊन पळाली, तिला लाज तरी वाटते का? हो बाबू बरं झालं तुम्हाला काय केलं नाही. तुला काय झालं नाही ना? जाऊ दे मरू दे, आता तुम्हाला गावात घेऊन जातो आणि ना तिथं आपण फ्रुटी पिऊ बरं का. पळा लवकर आता पळा.